नवनिर्वाचित आमदार सिद्धार्थ खरात यांनी घेतली माजी मंत्री शिंगणेंची भेट. पैनगंगा सहकारी सुतगिरणी कारखाना पूर्ववत सुरू करण्यासाठी करणार प्रयत्न सिद्धार्थ खरात. माजी मंत्री डॉक्टर शिंगणे यांचे ड्रीम प्रोजेक्ट म्हणजे पैनगंगा सहकारी सुतगिरणी साखरखेडा व जिजामाता सहकारी साखर कारखाना दुसरबीड. यापैकी दोन्ही प्रोजेक्ट सिंदखेडराजा मतदारसंघातील तरुण युवकांच्या हाताला रोजगार उपलब्ध करून देणारे आहेत. परंतु गेल्या काही वर्षापासून साखर कारखाना व सुतगिरणी बंद असल्याने अनेक सुशिक्षित बेरोजगार तरुण रोजगारापासून वंचित आहेत. त्यांच्या हाताला काम मिळावे म्हणून आज mehkar मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार सिद्धार्थ रामभाऊ खरात यांनी आज सकाळी 11 वाजता शासकीय विश्रामगृह बुलढाणा येथे माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांची भेट घेऊन विविध विषयावर चर्चा केली असता माजी मंत्री डॉक्टर शिंगणे यांनी आमदार सिद्धार्थ खरात यांना पैनगंगा सहकारी सुतगिरणी पूर्ववत करण्यासाठी मदत करावी असे सुचवले. तेव्हा आमदार खरात यांनी लगेच म्हटले, हा प्रोजेक्ट आपण लवकरात लवकर सुरू करू. आपण म्हणाल ते मी सहकार्य करायला तयार असल्याची ग्वाही खरात यांनी दिली. तसेच या परिसरातील तरुण युवकांच्या हाताला काम देण्यासाठी प्रयत्न करणार अशी चर्चा यावेळी झाली. माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे हे प्रदीर्घ राजकीय अनुभवी आणि मुरब्बी राजकारणी आहेत. याचा खरात यांना मतदारसंघाचा विकास कामांसाठी नक्कीच फायदा होईल.